कोळंबी साफ करून घेतले. आता लिंबू पिळूया. अर्धा लिंबू पिळून घेतलाय. अर्धा चमचा मीठ टाकलंय, हळद टाकले, लाल तिखट टाकलंय, काश्मीरी लाल मिर्च पावडर, थोडा गरम मसाला थोडाच टाकलाय, परत नंतर टाकायला लागेल. धने पावडर, जिरा पावडर, हे सगळं टाकून मिक्स करून ठेवणार आहे. 20 मिनिटासाठी मिक्स करून ठेवणार आहे. वाटण टाकूया 1 चमचा. अद्रक लसूणची पेस्ट आहे, अद्रक लसूण कोथिंबीर, आणि आता ठेवूया आपण. अर्धा तास कोळंबी मिक्स व्हायला, चांगलं मटेरियल मिक्स व्हायला ठेवून दिलेले. अर्धा तास होऊन गेला. आता आपण टाकूया चण्याचं पीठ आहे, हे 2 चमचे तांदळाचं पीठ आहे, काढून घेतलं होतं मी. हे 1 चमचा मक्याचं पीठ आहे. इथं काश्मीरी लाल मिर्च पावडर, धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला. चवीनुसार मीठ आहे. मग असं पण थोडं टाकलं होतं ना, म्हणून आता पण हळद आहे आणि अंड. अंड्यातलं गिल नको आपल्याला, फक्त ते सफेदवालं असतं ना ते पाहिजे. झालं, आता सगळं मिक्स करून घेऊया. थोडं तेल टाकूया.
सगळं मटेरियल मिक्स केलं आहे. आता 2 मिनटं आपण ठेवून देऊया. आता आपण गॅस चालू करूया. कढई गरम करायला ठेवूया. गरम झाले, तेल ओतूया आपण. बघूया तेल गरम झालं का बघूया आपण. झालं आपलं तेल गरम. थोडा गॅस कमी करूया, आता जळेल. एक एक कोळंबी सोडूया आपण आता. जास्त नाही टाकायचा, जास्त टाकलं ना भाजणार नाही. कोळंबी फ्राय झाली, आपण काढूया. अशाच प्रकारे आपण आता सगळ्या कोळंब्या फ्राय करून घेऊया. झाले आपली कोळंबी फ्राय. आता मला कोळंबी बनवायची आहे, मला मसाला करायचा आहे. कोळंबी मसाला करण्यासाठी कढीपत्ता, कांदा, हे एक टमाटा घेतलाय, एक कांदा घेतलाय आणि हे वाटण घेतलंय, खोबरं, हे वाटण घेतलंय, खोबरं, जिरं, लसूण, कढीपत्ता, हे सगळं टाकून मिक्स केलं, बारीक बारीक केलं. कांदा भाजून झाला आपला. 2 कोकमचे तुकडे टाकले, टमाटा टाकलाय, झालं आपलं. टमाटा भाजला. आता जे वाटण केलं होतं ते टाकूया.
वाटण चांगलं भाजून घेऊया. झाला आपला मसाला भाजून. आता आपण हे टाकूया काश्मीरी लाल मिर्च पावडर, धना पावडर, घरातले कांदा लसूण मसाला, हळद, सगळं मिक्स करून घेऊया. आणि थोडं वाटण, हे आपलं कोथिंबीर, अद्रक थोडंसं टाकूया, तिखट होईल. आणि मीठ थोडंच टाकलं मी, खाली लागू नये म्हणून थोडं पाणी टाकूया, थोडंसं. मसाला आपला भाजून झालाय, तर कोळंबी टाकूया. कोळंबी चांगले फ्राय करून घेऊया, बारीक करूया, खाली लागू नये म्हणून. कोळंबी फ्राय झाले आपले चांगले. थोड्यात पाणी ओतूया, जास्त नाही.
अर्धा ग्लास पाणी असेल.
सगळं झालंय हलवून, पाणी बिणी वतलं, अर्धा ग्लास पाणी वतलंय. आता थोडा 2 मिनिटांना झाकून ठेवूया, बारीक गॅसवर, बारीक म्हणजे मीडियम, मीडियम गॅसवर ठेवूया 2 मिनिटं. झाले 2 मिनिटं, झाला आपला कोळंबी मसाला तयार. गॅस बंद करते.